आळेफाटा येथील किराणा दुकानातून जबरी चोरी करणाऱ्या एका आरोपीस पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून दोन कारसह अकरा लाख शहाण्णव हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. चोरीच्या या घटनेतील सात आरोपी फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांनी पत्रकारांना दिली. सलमान सादिक शेख, वयवर्ष चोवीस, राहणार मोमीनपुरा, खाजानगर, जिल्हा बीड असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून याबाबत समजलेल्या माहितीनुसार दिनांक वीस जूनच्या मध्यरात्री आळेफाटा परिसरातील सुरेश भगवान खंडगे यांचे लक्ष्मी किराणा दुकानाच्या सिक्युरिटी गार्डला कारमधून आलेल्या चोरट्यांनी मारहाण करून त्यांचा मोबाईल व रोख रक्कम घेऊन त्या शेजारील बोटा गावच्या हद्दीत सोडून दिले. यानंतर पुन्हा इथं येऊन दुसऱ्या कारमधून आलेल्या साथीदारांसह त्यांच्या दुकानाचं शटर उचकटून दुकानातील रोख रक्कम, सिगारेट, गायछाप तंबाखू असं पावणे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. हा जबरी चोरीचा गुन्हा सलमान शेख व त्यांच्या साथीदारांनी केल्याचं पोलिसांना समजल्यानं आळेफाटा पोलिसांनी बीड इथं जाऊन सलमान शेख याला ताब्यात घेतले. यावेळी इतर आरोपी फरार झाले. इतर साथीदारांसमवेत दोन कारमध्ये येऊन चोरी केल्याची त्यानं कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेल्या एम एच बारा डी वाय एकोणसाठ वीस व एम एच झिरो दोन ई एच सत्तेचाळीस अठ्ठावन्न या दोन कार तसेच पावणे तीन लाखांचा मुद्देमाल असा एकूण अकरा लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी आरोपीकडून जप्त केला. प्रतिनिधी विजय ढमढेरे.